किशोरप्पा बोलतोय, आमदार. नमस्कार. झोपले काय? VC चालू आहे. बर, आपल्या इथलं पाचोऱ्याचे युरियाचं स्टॉकचं काय हो?
युरियाचं सर, क्वालिटी कंट्रोलचं ते रामेश्वर पाटील पाहते.
अरे, त्या रामेश्वर पाटीलला काहीच माहित नाही. तुम्ही कृषी अधिकारी आहेत, तुम्ही कुठे जाऊन बसता?
मला माझ्यासारखे 400 रुपये.
नाही सर, मी ऑफिसलाच
हा?
ऑफिसलाच असतो सर मी रोज.
आम्ही
अरे, पण मग स्टॉक घ्या ना कृषी अधिकारी म्हणून. त्याला जरी दिलेला असला तर कृषी अधिकारी म्हणून तुम्हाला माहिती पाहिजे ना काय पोझिशन आहे.
येस सर, ते ऑनलाईन लिंक आहे. मग त्याच्यातलं काय होतं सर, ते लिंकवर शेतकरी ऍक्च्युअल तिथे गेल्यानंतर स्टॉक संपलेला असतो.
अरे,
मी सर फिजिकली स्टॉक घेतो सर्वांचा.
तुम्ही आता मला Pachora तालुक्यातला टोटल स्टॉक घ्या. आपल्याकडे आतापर्यंत आला किती, बफर किती, कोणत्या दुकानावर किती स्टॉक शिल्लक आहे आणि त्यानंतर प्रत्येक दुकानदाराला तुमच्या सूचना गेल्या पाहिजे की बाहेर तुमचं बोर्ड लागलेलं पाहिजे की आज आपल्याकडे युरिया किती, 18-18 10 किती, 20-20-0 किती, पावडर किती, बियाणं किती.
Yes sir.
इथं सगळी लिंकिंग चाललेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी, आता माझ्या पुढे 100 शेतकरी उभे आहेत.
मी करतो सर त्यांची.
तुम्ही तो कोण रामेश्वर पाटील आहे, तुम्ही ते जरा बसून मला आता एक तासाभरात मला डिटेलमध्ये स्टॉक द्या.
बरं सर, मी त्याला बोलून घेतो. जालन्याला होता, जळगावला होता तो, लगेच बोलवून घेतो.
तुम्ही बोलवा तो मला एक तासाभरात मला डिटेल्समध्ये द्या.
Yes sir.
झालं आमचं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.